हरे कृष्णा. तर आज सकाळी उठून रेडी होऊन मेसला आलो नाश्ता करायला. हे होता आजचा नाश्ता. नाश्ता करून कॉलेजला चाललेलो. आज जरा पाऊस बीस चालू होता. मग आज पण बस नव्हती, चालतच चाललेलो. मग इथं हे दहा ते अकरा वाजेपर्यंत क्लास नव्हता. मग इथं लायब्ररीला आलतो. इथं कॅम्प्युटर सिस्टममध्ये कुठलं बुक पाहिजे ते सर्च केल्यावर दाखवते कुठं आहे ते बुक, कुठल्या स्टॅकमध्ये आहे म्हणून. वेळोवेळी इथं स्टॅक रूम आहे ते, तिथं जाऊन ते नंबर बघून तिथं बुक घ्यायचं. ते बुक घेऊन मग नंतर आणि कॉलेजला म्हणजे क्लास होता ना, आणि मग अकरा ते एक वाजेपर्यंत पाऊस बी चालू होता. आज फुल क्लास होता चालू होता. मग क्लास झाला एक वाजेपर्यंत. एक वाजेपर्यंत झालं, मग पाऊस उघडलेला आणि आलो मग हॉस्टेलला. हॉस्टेलला जेवण तेन केलं दुपारी आणि संध्याकाळी पंचिंग आउट करायला जायचं होतो. इथे स्नॅक्स खायला आलो. मग स्नॅक्स खाऊन ते मग आणि आलो इथं कॉलेजला. कॉलेजला आलो, पंचआउट केलं. पंचआउट करून जायचं म्हटलं, पाऊस चालू चालता आणि हे बघायचं पाऊस चालू झाला आहे, मोठा पाऊस चालू झाला. मग आणि मग पाऊस जरा कमी झाल्यावर मग आणि आलो मग हॉस्टेलला सगळेजण मिळून. हॉस्टेलला येऊन मग रात्रीचं जेवण तेन केलं. जेवण बिवण करून मग नऊ वाजता सगळं झाल्यावर इथं आम्ही वर आता आमच्या रूमपाशी इथे इथं स्टडी रूम आहेत ना, सगळ्या फ्लोअरमध्ये एक दोन एक ते तीन रूम आहेत असं स्टडी रूमच्या. कुठं पण जाऊन आपण अभ्यास करत बसू शकतो. मग ते स्टडी रूमला आलो मग इथं.